स्टार इंडिया न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगलीचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील उद्या सांगली दौऱ्यावर. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे सोमवार 28 जुलै रोजी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. 28 जुलै रोजी सकाळी 5:35 वाजता मिरज रेल्वे स्थानक येथे महालक्ष्मी एक्सप्रेसने आगमन व शासकीय विश्रामगृह मिरजेकडे प्रयाण. सकाळी 6 वाजता शासकीय विश्रामगृह मिरज येथे, नंतर कवठेमहांकाळ येथे आगमन, नगराध्यक्ष यांच्या निवासस्थानी भेट व नांगोळे प्रयाण. सकाळी 9:15 वाजता नांगोळे येथे आगमन व राजमाता बैलगाडी शर्यत संघ महाराष्ट्र राज्य आयोजित राज्यस्तरीय शर्यतीच्या कार्यक्रमास उपस्थिती. देवभाऊ केसरी राज्यस्तरीय बैलगाडी भव्य शर्यती उद्घाटक नामदार चंद्रकांत दादा पाटील, प्रमुख सत्कारमूर्ती माननीय जयकुमार गोरे, ग्रामविकास मंत्री, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार गोपीचंद पडळकर प्रमुख उपस्थितीत या देवाभाऊ केसरी राज्यस्तरीय बैलगाडी शर्यतीचे आयोजन. STAR INDIA NEWS MARATHI मुख्य संपादक प्रकाश लोंढे.